शेंदुरसरणी येथील नागरिकांना अतिसारची लागण झाली आहे त्यासाठी गावात कॅम्प लागले आहे दूषित पाण्यामुळे अतिसाराची लागण झाल्याचे सांगण्यात येत आहे ज्यांना अतिसारची लागण झाली आहे त्यांच्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहे यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील शेंदुसरणी येथील धक्कादायक घटना आहे की गावातील पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने नागरिकांना दूषित पाणी पुरवठा मिळत आहे दूषित पाणी पिण्यात आल्याने पोटदुखी उलटी मळमळ अशक्तपणाचा त्रास नागरिकांना होत आहे आरोग्य विभागानुसार अतिसाराची लागण झालेल्या नागरिकांचा आकडा फक्त चौपन्न तर ग्रामस्थ सांगताय नव्वद टक्के लोकांना पाणी पाईपलाईन मध्ये आणि त्याच्यामुळे चेंदूर सनीत कमीत कमी नव्वद टक्के लोक म्हणजे दूध पॉइसन झालं आणि बिमार पडले खूप वेळ सांगितलं पण ग्रामपंचायत त्याच्यावर काहीच करू शकतो मी डॉक्टर समृद्धी कैलास राठोड आहे पी एस सी लोंबे इथली द्वितीय अधिकारी सिंधुशनी इथे जास्त तर पेशंट अपसाराचे आढळून आले होते नऊ तारखेला इथे लसीकरण होता त्यामध्ये असं आढळून आलं की पेशंट वाढत चालले आहे सन्नास मोडा येणं तसंच उलटी मम वाटणं त्यामुळे आम्ही इथे तीन दिवसाआधीपासून कॅम्प लावला होता त्यात असं आढळून आलं की तिथलं जे ग्रामपंचायतचं पाणी जे नाही का पाईप वाटे गावात जाते ती पाईपलाईन फुटलेली होती वारंवार आम्ही ग्रामपंचायतवाल्यांना आमच्या टीमनी पण त्यांना सतर्क केलं पण त्यांनी थोडा दुर्लक्ष केलं आता त्यांचं काम साधू झालं आहे त्या सांडपाणीमुळे त्यांचं पिण्यात गेल्यामुळे हे सगळी घटना घडली आहे तरी पण आम्ही आमच्या दृष्टिकोनातून आमच्याकडून जेवढं होते तेवढं प्रयत्न करून सेवा देण्याचा प्रयत्न करतो